जालना शहरात जिहादी अस्लम कुरेशींचा अमानुष प्रकार उघडकीस आलाय. मंगल बाजारात उघडपणे गायींची कत्तल करून त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला गेलाय. स्थानीय हिंदू समाजाच्या मते गेल्या अनेक वर्षांपासून जालना शहरात खुलेआम गोहत्या सुरू आहेत आणि काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनीही या कारवाईला पाठिंबा दिल्याचा आरोप आहे. व्हिडिओमध्ये अस्लम कुरेशी उघडपणे गायींची हत्या करताना आणि गोरक्षकांना शिवीगाळ करताना दिसतोय. गणेशोत्सवाच्या काळात हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावण्याचे प्रयत्न करत असल्याचा गंभीर आरोप अस्लम कुरेशी याच्यावर आहे. स्थानीय हिंदू संघटनांनी जिहादी अस्लम कुरेशीवर तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि सर्व अवैध कत्तलखान्यांवर बुलडोझर चालवण्यात यावे अशी मागणी केली आहे. अन्यथा गोरक्षक संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन करणार असल्याची धमकी सुद्धा देण्यात आली आहे.
सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामध्ये जालना शहरातील मंगल बाजार परिसर परिसरामध्ये राहणारा अस्लम कुरेशी हा निर्ममपणे गायला कापत आहे. तो व्हिडिओ सोशल मीडियावर आल्यानंतर गौरक्षक आणि हिंदूंमध्ये प्रचंड अशी उद्वेग पसरला आणि सर्व लोक सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये गेले. अस्लम कुरेशी आणि त्याचे सहकारी जे व्हिडिओमध्ये गाय कापताना दिसत आहेत त्यांच्यावर कारवाईची सगळ्यांनी मागणी केली. पोलिसांनी अवैध कत्तलखाने तोडण्याचा हा अधिकार महानगरपालिकेला आहे असे सांगितले. त्यामुळे सगळे हिंदुत्ववादी लोक किंवा गौरक्षक किंवा गायीवर प्रेम करणारे महानगरपालिकेमध्ये गेले. तिथे प्रचंड वादविवाद झाले. त्याच्यामध्ये एक स्पष्ट हेतू आहे की हा व्हिडिओ व्हायरल झाला नाही, हा व्हिडिओ व्हायरल केला गेला. कारण गाय कापतानाचा व्हिडिओ ज्यावेळेस बनत आहे त्यावेळेस अस्लम कुरेशी वारंवार व्हिडिओ बनवणाराकडे बघत आहे आणि जाणूनबुजून हा व्हिडिओ बनवला गेला आहे हे दाखवत आहे. त्याला कारण आहे अस्लम कुरेशी सारख्या लोकांच्या मागे असलेली प्रचंड राजकीय शक्ती. तर दुसरीकडे अजित पवार सारखे लोक जे की स्वतः प्रशासनामध्ये आहे, सरकारमध्ये आहे, ते गौरक्षकांना शिव्या देतात किंवा त्यांच्या विरुद्ध बोलतात. तर दुसरीकडे सदाभाऊ खोत सारखे लोक जे सरकारमध्ये आहेत आणि सरकारमध्ये राहून ते गौवंश हत्याबंदी कायद्याचा विरोध करतात आणि हे दाखवतात की ज्या सरकारमध्ये ते आहेत त्या सरकारने चुकीचा कायदा बनवलेला आहे. हेच कारण आहे की कुरेशी किंवा कसाई लोक बिनधास्तपणे गौवंशाची हत्या करत आहेत. जालना इथून मी जगदीश गौड, Sudarshan न्यूज. धन्यवाद.
सहकार्य करणारे आपल्यालाही आपल्यालाही पोलिसांना सहकार्य करायचंय, एवढीच मी आपल्याला सगळ्यांना पोलिसांतर्फे विनंती करतो की हिंदू समाज म्हणून आपण त्यांना सहकार्य करायचं.
सियावर रामचंद्र की जय. बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो.
जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जन्म जन्म का नाता है, गौ हमारी माता है. जन्म जन्म का नाता है, गौ हमारी माता है. बंद करो, बंद करो, गौ हत्या बंद करो. काय कारवाई करणार?